नमस्कार. आज सकाळपासून लोकनायक जयप्रकाश नारायण सहकारी सुतगिरणी लिमिटेड याची मतमोजणी सुरू आहे. शहादा येथील लोकमान्य टिळक टाउन हॉलमध्ये ही मतमोजणी मतमोजणी सुरू होती. या मतमोजणीकडे सर्वच शहादासह नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांचे लक्ष लागून होते. त्याचा पहिल्या फेरीचा निकाल हा आत्ताच तुर्तास आलेला आहे. त्यामध्ये जवळपास लोकशाही पॅनलच्या छत्री या चिन्हाला चारशे मतांची आघाडी मिळाल्याची इथं माहिती मिळत आहे. सकाळपासूनच मतमोजणीला सुरुवात झालेली होती, परंतु मतमोजणीला थोडा उशीर झाला आणि त्यामध्ये ही आघाडी लक्षात येते आहे. त्यामुळे आता दीपक बापू यांचा विजय निश्चित झालेला आहे. दीपक बापू यांचा बिगर कापूस उत्पादक गटामध्ये देखील त्यांना सत्तेचाळीस मतं मिळालेली आहेत. विरोधी पक्षातील अभिजितदादा पाटील यांना सतरा मते मिळालेली आहेत. म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा दीपक बापू पाटील हे विजयी झाल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे आता लोकशाही पॅनलच्या हातामध्ये सत्ता येणार यात शंका नाही. आता दुसरी फेरी जी आहे ती बारा मतपेट्यांची मतमोजणी आता सध्या सुरू आहे. ती एक तासामध्ये मतमोजणी संपेल. म्हणजे या अर्थाने लोकांनी पुन्हा एकदा दीपक बापू आणि यांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे आणि सुतगिरणी ती सध्या सत्या सत्ता त्यांच्या हातात जाण्याची शक्यता आता नाकारता येत नाही. K ten news नेटवर्कसाठी विजय पाटील, शहादा.